सोलापूर शहरात अवघ्या अर्धा तास तुफान पाऊस झाला आहे. या पावसामुळे अनेक भागातील रस्त्यावरून जोरदार पाणी वाहू लागलं आहे. अनेक ठिकाणी तर ड्रेनेज तुंबल्याच्या घटना समोर आल्या आहेत. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. अवघ्या पाच मिनिटात पावसानं जोर पकडला आणि बघता बघता पावसानं जोर पकडला. अवघ्या काही मिनिटात रस्त्यावरून पाणी वाहू लागलं. काही भागात तर गुडघाभर पाणी रस्त्यावरून वाहताना दिसून आलं. यातून नागरिक वाट काढताना पाहायला मिळाले. शहराच्या सर्वच भागात हा पाऊस झाला आहे. मागील सहा दिवस सलग पाऊस झाला आहे. काल तर एका तासात शहरामध्ये एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.